नमस्कार. संपूर्ण manoranjan विश्वाला हादरवून टाकणारी दुःखद घटना घडलेली असून एका पाठोपाठ एक कलाकारांची प्राणज्योत मावळल्याच्या बातम्या समोर येत आहेत. चला तर जाणून घेऊया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध पंजाबी संगीतकार charanjit singh ahuja यांचं निधन झालेलं आहे. ते मृत्यूच्या वेळी चौऱ्याहत्तर वर्षाचे होते. तसेच अनेक वर्षापासून ते कॅन्सरसारख्या गंभीर आजाराशी झुंज देत होते. मात्र ते अखेर कॅन्सरशी झुंज हरलेले आहेत. चरणजीत आहुजा यांनी त्यांच्या आयुष्यात संगीत रचनांद्वारे अनेक कलाकारांना प्रसिद्धीच्या शिखरावर नेऊन ठेवलं होतं. त्यांच्या सुरांनी एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्वदच्या दशकात संगीत उद्योगाला नवी ओळख मिळवून दिली. charanjit singh ahuja यांच्या पश्चात तीन मुलं आहेत. तसेच त्यांचे मुलंही संगीत विश्वातच कार्यरत आहेत. दरम्यान लोकप्रिय संगीतकार charanjit singh ahuja यांच्या अशा अचानक जाण्याने संपूर्ण कला विश्वावर शोककळा पसरलेली आहे. आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध संगीतकार charanjit singh ahuja यांना भावपूर्ण श्रद्धांजली.